नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज तुम्हाला कळालंच असेल मी काय बनवणार आहे. आज आपण बनवूया लाल भोपळ्याचे घार्गे. चार ते पाच दिवस टिकणारे हे घारगे नक्कीच तुम्हाला आवडतील. अगदी नवशिकेच काय, बॅचलर लोकही पहिल्या वेळेस बनवणार तर न चुकता ही रेसिपी परफेक्ट बनणार. गुळाचं किती प्रमाण घ्यायचं, भोपळ्याचं किती प्रमाण घ्यायचं, मग ह्या मिश्रणाला पीठ किती लागेल, हे सर्व परफेक्ट प्रमाण आज तुम्हाला कळेल. तुम्हाला प्रमाण कळालं नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. एकदम खुसखुशीत, अजिबात तेल न पिणारे घारगे तुम्हाला नक्की आवडतील. आता इथे मी जवळपास एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्या मोठ्या वाटीमध्ये दीड कप प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ बसलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं अडीचशे ग्राम इतकं पीठ आहे, म्हणजेच की पाव किलो इतकं मी पीठ वापरत आहे. आता ह्यासाठी आपल्याला रवा किती पाहिजे, आता ज्या वाटीने मी पीठ घेतलं आहे त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा घेत आहे. रवा वापरला की घारग्याला खुसखुशीतपणा चांगला येतो, शिवाय कुरकुरीतपणा टिकून राहतो. आता ह्या दोन्ही जिन्नसांसोबत आपल्याला दोन चमचे बेसन वापरायचे आहे. बेसन वापरल्याने घारग्यामध्ये खमंगपणा टिकून राहतो आणि चव सुद्धा चांगली येते. चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे अगोदर एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर फक्त तांदळाच्या पिठाचा वापर करून सुद्धा हे घारगे बनवू शकता, पण तांदळाच्या पिठाने जास्त खुसखुशीतपणा येणार नाही आणि चव सुद्धा चांगली येणार नाही. कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने तांदळाच्या पिठानेच बनवले जातात आणि गहू पिठामध्येही बनवले जातात, पण मी तुम्हाला ही एकदम सोपी आणि परफेक्ट पद्धत दाखवत आहे. ही पद्धत वापरली की तुमचे अजिबात घारगे चुकणार नाहीत. अगोदर हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण एक असा जिन्नस वापरणार आहे ज्याच्याने हे घारगे मस्त कुरकुरीत होतील आणि प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत सुद्धा होतील आणि चव सुद्धा एकदम चांगली येईल. असं चांगल्या प्रकारे एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला तीन चमचे आपल्याला साजूक तूप वापरायचं आहे किंवा तुपाजागी तुम्ही गरम तेल सुद्धा वापरू शकता, पण तूप वापरल्याने चव चांगली येते, शिवाय फ्लेवर सुद्धा एकदम मस्त येतो. अगोदर आपण तुपाला ह्या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. तर मंडळी, असं तुपाचं मोहन पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव व्हायला पाहिजे आणि एकदा चेक करायचे आहे याची मूठ चांगल्या प्रकारे वळते की नाही. पाहू शकता मस्त अशी बाइंडिंग आलेली आहे. आता ह्या पिठाला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. तर इथे लाल भोपळ्याचे घारगे बनवण्यासाठी इथे मी मस्त असा केशरी रंगाचा भोपळा घेतलेला आहे. तुम्ही वाटलं तर थोडासा पिवळासारखा भोपळा घेतला तरी चालेल. आणि ह्या भोपळ्याच्या आपण असं बिया काढून घ्यायच्या आहेत अगोदर. तीनशे ते सव्वा तीनशे ग्राम गहू पिठासाठी आपल्याला अर्धा किलो इतकं भोपळा पाहिजे आणि ह्या भोपळ्याची आपल्याला ही साल सुद्धा काढून घ्यायची आहे. एखाद्या चाकूने काढून घ्या, ह्याला किसायची काहीच गरज नाही, फक्त आपल्याला साल काढून घ्यायची आहे अगोदर.
असं भोपळ्याची साल काढून घेतली की असे लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. असं अगोदरच आपण पूर्वतयारी करून घ्यायची आहे, म्हणजे आपले घारगे एकदम फटाफट तयार होणार. ह्याला किसत बसायची काहीच गरज नाही. एकदम सोपी पद्धत दाखवत आहे. ही पद्धत आवडली असेल तर नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आता इथे घारगे बनवण्यासाठी इथे मी काळं सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. तुम्ही पिवळं गूळ घेतलं तरी चालेल. आणि पाचशे ग्राम भोपळ्यासाठी आपल्याला अडीचशे ते तीनशे ग्राम आपल्याला गूळ पाहिजे, त्यापेक्षा जास्त गूळ घ्यायचा नाही. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही साखरेचा वापर करत असाल तर गुळापेक्षा थोडीशी साखर जास्त घ्यायची आहे, म्हणजेच की पन्नास ग्राम साखर जास्त घ्यायची आहे. आणि हे अर्धा किलोचं गूळ आहे, त्यामधलं आपल्याला तीनशे ग्राम असं गूळ चिरून घ्यायचं आहे किंवा ह्याला किसून घेतलं तरी चालेल. तर मंडळी आपण पाहू शकता पाचशे ग्राम गुळामधली मी तीनशे ग्राम गूळ काढून घेतलेला आहे, असं बारीक चिरून घेतलेला आहे. आता ही गुळाची ठेप बाजूला ठेवूया आणि पुढच्या कृतीसाठी आपण किचनकडे वळूया. आता इथे भोपळा शिजवण्यासाठी कुकर घ्यायचा आहे आणि संपूर्ण भोपळा या कुकरमध्ये काढून घ्यायचा आहे. इथे मात्र पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण की भोपळ्याला पाणी सुटेल आणि भोपळ्याबरोबरच आपल्याला गूळसुद्धा या कुकरमध्ये काढून घ्यायचा आहे. आता झाकण लावायचं आहे आणि गॅसला मध्यम आचेवर करून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर मंडळी साधारणतः पाच ते सहा मिनिटांमध्ये कुकरला दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता भरपूर जणांना प्रश्न पडला असेल, कुकरला शिट्टी दोन लागेपर्यंत गूळ जळाला तर, म्हणजे करपून त्याचा वास आला तर पूर्ण रेसिपी बिघडू शकते. मग तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगतो, तुम्ही कुकरला शिट्टी लावू नका. असंच पाच ते सहा मिनिटांमध्ये गॅसला स्लो करून गूळ वितळेपर्यंत आणि गुळाच्या पाण्यामध्ये भोपळा शिजेपर्यंत वाट पाहायची आहे आणि मध्ये मध्ये चेक करायचं आहे चाकूने की भोपळा चांगल्या प्रकारे शिजला आहे की नाही. ही सोपी ट्रिक आहे, तुम्हाला शंका मनामध्ये येत असेल तर. आता कुकरच्या शिट्टीची हवा पूर्ण निघून गेलेली आहे आणि कुकरही थंड झालेला आहे. तर पाहू शकता, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे पहा, मस्तपैकी भोपळा शिजलेला आहे आणि गुळाचं एकदम परफेक्ट पाणी झालेलं आहे, म्हणजे गूळ चांगल्या प्रकारे वितळला गेलेला आहे. असं चाकूने आपण चेक करायचं आहे भोपळा चांगल्या प्रकारे शिजला आहे की नाही. आणि ह्या मॅशरने आपल्याला हे चांगल्या प्रकारे भोपळा ह्या गुळाच्या पाण्यामध्ये मॅश करून घ्यायचा आहे. भोपळा चांगल्या प्रकारे शिजल्यामुळे मस्तपैकी मॅश होतो. तर मंडळी असं भोपळा गुळामध्ये चांगल्या प्रकारे मॅश करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये काही आपण फ्लेवरफुल जिन्नस वापरू, ज्याच्याने घारग्याची चव आणखीन अप्रतिम येणार. सर्वात प्रथम इथे मी पाव चमचा हळद वापरत आहे, रंग चांगला येण्यासाठी. हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. अर्धा ते पाव चमचा सुंठ पावडर, पाव चमचा वेलची पावडर किंवा जायफळ वापरला तरी चालेल. आणि शेवटी इथे एक चमचा खसखस वापरायची आहे किंवा खसखस तुम्ही नंतर लाटताना वापरू शकता, म्हणजेच की घारगे लाटताना तुम्ही खसखस त्याला लावून लाटू शकता किंवा असंच वापरलं तरी खसखस चांगल्या प्रकारे ह्या गुळामध्ये एकजीव होतं. आता पुन्हा थोडा वेळ आपल्याला एकजीव सुद्धा करायचा आहे सर्व जिन्नस आणि पुन्हा शेवटची वेळ याला मॅश करून घ्यायचा आहे.
तर मंडळी आपण पाहू शकता हळद मिक्स केल्याने या मिश्रणाला मस्त असा रंग आलेला आहे. आता चांगल्या प्रकारे हे मिश्रण तयार झालं की ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गूळ आणि भोपळ्याचं मिश्रण पूर्णपणे थंड झालं की ह्याला पिठामध्ये काढून घ्यायचं आहे. ही एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, थंड झाल्यावरच पिठामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पीठ मळताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. मंडळी मळताना थोडंसं पीठ सैलसर वाटत असेल तर थोडंसं पीठ तुम्ही वापरू शकता, कारण की गव्हाच्या क्वालिटीवर अवलंबून आहे पीठ मळताना जास्त प्रमाणामध्ये सैल होणार की घट्ट होणार. कित्येक जण जुने गहू वापरतात, कित्येक जण नवीन गहू वापरतात. त्या क्वालिटीवर अवलंबून असतं पीठ घट्ट बनतं की सैल बनतं. आपल्याला इथं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त सैल पीठ मळलं तर घारगे तळताना तेलकट होणार किंवा घारगे तेल शोषून जास्त घेणार, म्हणून आपल्याला इथे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता ना जास्त घट्ट ना जास्त सैल, असं मध्यम टाईपमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून घारगे तेलकट होणार नाही किंवा तेल जास्त पिणार नाही. ते पहा, दोन चमचे आणखीन गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये मिक्स केलं, पण पाणी अजिबात लागणार नाही, कारण की भोपळ्याला आणि गुळाला पाणी जास्त सुटतं. आता रवा चांगल्या प्रकारे भिजून सेट होण्यासाठी ह्याला झाकून ठेवू दहा मिनिटापर्यंत. तर मंडळी दहा मिनिटं झाली आहे, झाकण काढायचं आहे. पीठ थोडंसं कोरडं पडलं असेल तर थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि ह्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं लवचिक होईल पीठ, चांगल्या प्रकारे लाटताही येणार आणि आकारही एकदम चांगला निघणार. आता याच्यामधला आपल्याला एक मोठा उंडा काढून घ्यायचा आहे. असं थोडंसं सुकं पीठ घ्या गव्हाचं आणि त्याला दोन्ही बाजूला कोटिंग करा, म्हणजेच की लाटताना ह्याला चिटकणार नाही. आता आपल्याला चपातीप्रमाणे ह्याला लाटून घ्यायचं आहे. साईज एकदम आपल्याला मोठी करायची आहे. चपाती जास्त गोलाकार आली नाही तरी काही हरकत नाही. आता ह्याच्यामध्ये खसखस तर दिसत नाही, म्हणजे आपण गुळामध्ये थोडीशी खसखस मिक्स केलेली होती. आता वरतून सुद्धा असं थोडीशी खसखस आपण पसरवून घेऊ. वाटलंच तर मंडळी दोन्ही बाजूला तुम्ही असं खसखस लावून घेऊ शकता. आता असं खसखसवर दाब देत पुन्हा लाटून घ्यायचं आहे आणि मध्यम टाईपमध्ये याला लाटून घ्यायचं आहे. तर मंडळी असं खसखस लावून थोडंसं मी लाटून घेतलेलं आहे आणि ह्याची रुंदी तुम्ही पाहू शकता, ना जास्त जाड ठेवायची आहे ना जास्त पातळ, मीडियम टाईपमध्येच ठेवायचे आहे, चपातीप्रमाणेच ठेवायचे आहे, म्हणजे एकदम चांगले फुगणार आहे घारगे. आता याला आकार कसा द्यायचा, कोणतंही ढाकण घ्या किंवा वाटी घ्या आणि मग ह्याला आकार द्यायचा आहे. असे गोल गोल घारगे काढून घ्यायचे आहेत, म्हणून एक मोठीशी अशी चपातीच लाटून घ्यायची आहे. एक एक लाटून घेऊ नका, त्याच्यामध्ये वेळ जाणार. असं एका चपातीमधूनच तीन तीन चार चार असे घारगे काढायचे आहेत. तीन निघालेले आहेत आणि हे बाकीचे पीठ आपल्याला शिल्लक पीठामध्ये काढून ठेवायचे आहे. चला तर मंडळी फटाफट मी तुम्हाला आता तळून सुद्धा दाखवतो. तर मंडळी इथे तेल अगोदरच गरम करून घेतलेलं आहे, मध्यम आचेवर मध्यम गरम करून घ्यायचं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्यामध्ये एक घारगा मी तुम्हाला तळून दाखवतो. आणि गॅस अजिबात स्लो करायचा नाही किंवा फास्ट करायचा नाही, कारण की फास्ट केला तर आपण गूळ वापरलेला आहे, गूळ वापरल्याने लवकरात लवकर गूळ जळलं जातं, म्हणून आपल्याला मध्यम आचेवर याला तळून घ्यायचा. आणि पाहू शकता मंडळी कसा मस्त टम्म फुगलेला आहे. आता याला उलटून घ्यायचा आहे. कमीत कमी एक घारगा तळायला दीड ते दोन मिनिटं लागतं आणि जास्त याला उलटून पालटून घ्यायचं नाही, फक्त आपल्याला मस्त असं गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. असं टम्म फुगलं की पुन्हा याला उलटून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने संपूर्ण घारगे तळून घ्यायचे आहेत आणि तुम्ही पाहू शकता खसखस वापरल्याने दिसायलाही एकदम सुंदर दिसत आहे.
गॅस फास्ट केला तर गूळ जळणार आणि घारगे मधून कच्चे राहतील. वरून रंग तर येणार पण मधून कच्चे राहणार, म्हणून गॅस आपल्याला फास्ट करायचा नाही, मध्यम आचेवरच ह्याला तळून घ्यायचा आहे. हे पहा, मस्तपैकी असं रंग आलेला आहे. आता ह्या घारग्याला मी काढतो आणि अशाच पद्धतीने आणखीन एक तुम्हाला तळून दाखवतो. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. आता दुसरा सुद्धा आपल्याला मध्यम आचेवरच तळून घ्यायचा आहे. तुम्हाला संपूर्ण रेसिपीमध्ये जे प्रमाण सांगितलेलं आहे ते प्रमाण परफेक्ट आणि ह्या प्रमाणानुसार तुम्ही हे घारगे बनवणार तर अजिबात चुकणार नाही, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो. आणि अशाच पद्धतीने संपूर्ण घारगे तळून मी एका प्लेटमध्ये काढून घेतो. आता भोपळ्याचे घारगे बनवताना अजिबात घाबरायचं नाही, परफेक्ट पद्धत वापरा मी दाखवल्याप्रमाणे आणि असे मस्त टम्म फुगलेले एकदम खुसखुशीत जरासुद्धा तेल न पिणारे घारगे तुम्ही सुद्धा बनवू शकता. अगदी प्रवासामध्ये तुम्ही चार ते पाच दिवस टिकवून हे खाऊ शकता किंवा आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडलेल्या आहेत, मग असा डब्बा भरून हे घारगे तुम्ही बनवून मुलांना मधल्या वेळेस सुद्धा खायला दिलं की मुलं बाहेरचं खाणं विसरून जातील. मस्त असं खुसखुशीत झालेले आहे, पाहू शकता. हे पहा, जबरदस्त असं खुसखुशीत आणि एकदम नरम. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.